आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बहुजन विकास अभियानाचा मराठवाडा सल्लागार शेख युनूस हज उमरा यात्रेसाठी रवाना होत असताना बहुजन विकास अभियानाचे सर्व पदाधिकारी त्यांचा जाहीर सत्कार करून त्यांचा पुढील प्रवासास हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते, अभियान प्रमुख संजय कुमार म्हणाले की शेख साहेब हज उमरा येथे गेल्यानंतर त्यांनी आमच्यासाठी, महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्र सर्व जनतेसाठी, आमच्या बहुजन विकास अभियानासाठी दुवा मागवा, कारण हे स्थळ पवित्र स्थळ आहे. मुस्लिम धर्म हे स्वर्ग आहे, म्हणून त्यांची आमच्यासाठी देखील आशीर्वाद मागवा. आमच्या मागे त्या ठिकाणी झालेलं नसलं तरी आमच्या भावना घेऊन ते जात आहेत, म्हणून त्यांचा जाहीर आम्ही सत्कार केलं आहे, असे ते म्हणाले. यावेळी बहुजन विकास अभियान सुभाष पवार, भीमराव अळचपुरे, शेख मखदूम, कोंडीबा भालेराव, युनुस मन्यार, शेख रशीद, मानसिंग पवार, शिवाजीराव श्रीवास्तव आदींची उपस्थिती होती.
आमच्या बहुजन विकास अभियानाचे मराठवाड्याचे प्रसिद्ध सल्लागार युनुस शेख साहेब ते हज मुंबईला जात आहेत. आमच्या सर्वांच्या वतीने त्यांचा प्रवास सुखाचा जावा म्हणून, तर हज मुंबई हे पवित्र स्थळ आहे मुस्लिम धर्माचं आणि या ठिकाणी ते जात आहेत म्हणून आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने, सर्व धर्माच्या वतीने आम्ही त्यांचा जाहीर सत्कार करतो आहोत. कारण आम्हाला त्या ठिकाणी जाणं होत नाही. आमच्या वतीने शेख साहेब, तुम्ही सर्वांची दुवा मागावी, महाराष्ट्रासाठी दुवा मागावी, सर्व धर्मासाठी दुवा मागावी, ही विनंती आम्ही सर्वांच्या वतीने करत आहोत. जय हिंद, जय भीम, जय संविधान.
ठीक आहे, फोटो फोटो.
फोटो आहे का साहेब?